नमस्कार, मी करुणा, करुणाज ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी असा उपाय घेऊन आली आहे जो तुमच्या केसांवर जादू करणार आहे. तर आज जो उपाय आपण करणार आहोत त्यामुळे तुमचे कमी वयातच पांढरे केस झाले असतील तर ते काळे होण्यास मदत होणार आहे. आणि आजकाल बऱ्याच जणांना प्रॉब्लेम आहे की खूप कमी वयातच केस पांढरे होतात. एक मुलगी तर मी अशी पाहिली की ती फक्त आता सहावीला आहे आणि तिचे पन्नास टक्के केस जे आहे ते पांढरे झालेले आहे. तर तिला सुद्धा मी हाच पर्याय सांगितला, तिने हा पर्याय वापरला, गेले सहा महिने झाले ती हाच पर्याय करते आहे आणि तिचे केस आता काळे व्हायला सुरुवात झालेली आहे. इतक्या कमी वयात जर तुम्ही हा पर्याय करत असाल तर तुमचे केस शंभर टक्के काळे होणार आहे. जे नवीन केस तुम्हाला उगवतील ते काळे उगवणार आहे. पण वय जर तुमचं जास्त असेल तर हा नुस्खा तितका तुमच्यावर असर करणार नाही, पण हळूहळू हळूहळू तुम्हाला तुमच्या केसांमध्ये फरक दिसायला लागेल. तर आजचा जो उपाय आहे तो सुरू करण्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि प्लीज माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मला सुद्धा कळेल की माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतायत आणि तुम्ही कुठून पाहताय. तर चला मग बघूया आजची रेमेडी कशी करायची.
तर त्यासाठी सर्वात आधी लागणार आहे आपल्याला ॲलोवेरा. तर ॲलोवेराचं झाड मी माझ्या घरीच लावलेलं आहे, कारण बरेचदा मी माझ्या केसांवर आणि चेहऱ्यावर याचा वापर करत असते, त्यामुळे हे मी माझ्या घरीच लावून ठेवलेलं आहे. तर ॲलोवेरा मी तोडून घेतलेला आहे आणि बघा येलो येलो जो भाग निघत आहे ॲलोवेरामधून जे जेल निघत आहे येलो कलरचं, ते आपल्याला इथे काढून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी नळाखाली हे पानं असे छान धुवून घेतलेले आहे किंवा पाच मिनटं तुम्ही एखाद्या बकेटीमध्ये पाण्याच्या हे ठेवू शकतात. आणि त्यानंतर मी मधातून कट करून त्याचे पूर्ण असे काटे काढून घेतलेले आहे आणि इथे ॲलोवेराचा रस मी घेतलेला आहे. ॲलोवेराचा गर तुम्हाला काढून घ्यायचा आहे असा आणि यामध्येच तुम्हाला दोन अशा असरदार अशा वस्तू टाकायच्या आहे. तर इथे मी टाकणार आहे यामध्ये ब्राह्मी पावडर घेतलेला आहे मी दोन चमचे आणि दोन चमचे घेते आहे आवळा पावडर. तर ब्राह्मी पावडरचा याआधी मी तुमच्याशी व्हिडिओ शेअर केलेला आहे, त्या व्हिडिओला तुम्ही सगळ्यांनीच बऱ्यापैकी प्रेम दिलं आणि ब्राह्मी हे आपल्या केसांसाठी खूप चांगलं आहे. तर इथे मी आणि आवळा आवळा हे आपल्या केसांना काळं करण्याचं काम करते, ज्यामुळे आपले उगवणारे केस हे काळे उगवतात. इथे मी दोन चमचे आवळा पावडर, दोन चमचे ब्राह्मी पावडर आणि त्यामध्ये घेतलेला आहे ॲलोवेरा जेल. तुमच्याकडे जर ॲलोवेरा नसेल तर तुम्ही या ठिकाणी पाणीसुद्धा वापरू शकता. हे सर्व मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतलेलं आहे. तर बघा अशी याची पेस्ट तयार झालेली आहे.
हीच पेस्ट मी माझ्या डोक्यावर लावणार आहे. तर सर्वात आधी मी केस विंचरून घेते आहे. कुठलीही तुम्ही रेमेडी लावत असाल केसांना किंवा तेल जरी लावत असाल तर आधी केस विंचरून घ्या, त्यानंतरच तुम्ही तुमच्या केसांवर काही लावा. तर इथे सर्वात आधी मी केस विंचरून घेतलेले आहे आणि या केसांच्या मुळाशी जे मी हे तयार केलेला हेअर मास्क आहे, जी पेस्ट आहे ती मी माझ्या केसांच्या मुळाशी लावत आहे. तर बघा माझे केस ते पांढरे झालेले आहे. तर हे खूपच कमी वयात पांढरे झाले. जेव्हा मी पंधरा वर्षाचे होते तेव्हाच माझे केस पांढरे झालेले आहेत. तर हे आता म्हणजे लवकर काळे होणार नाही आहेत, कारण जसं जसं वय वाढतं ना तशा तशा काही रेमेडी आपल्यावर खूप वेळाने असर करतात. त्यासाठी खूप वेळ लागू शकतो, मला होऊ शकते एक ते दीड वर्षही लागू शकतं. पण तुमचं वय जर कमी असेल तर तुमच्यावर हा असर एक ते दोन महिन्यातच तुम्हाला दिसायला लागेल. तर आपल्या केसांना छान अशी हे पेस्ट लावून एक तास ठेवा. तुम्हाला एक तास ही पेस्ट ठेवायची आहे. एक तास ठेवल्याने तुम्हाला याचे चांगलेच रिझल्ट मिळणार आहे. तर एक तासानंतर तुम्ही डोकं तुम्ही ज्या शॅम्पूने धुता त्या नॉर्मल शॅम्पूने तुम्ही डोकं धुवून टाकायचं आहे. तर एक तासानंतर मी माझे केस बघा धुवून घेतलेले आहे. जो मी नेहमी शॅम्पू वापरतो त्या शॅम्पूने मी ते केस धुतलेले आहे. तर केस खूपच स्मूथ वाटत आहेत.
तर यामुळे केस धुतल्यानंतर तुम्हाला तुमचे केस खूप नरम आणि सिल्की वाटणार आहे. तर ह्या या पर्यायामध्ये जर तुमचे केस खूप ड्राय असतील तर तुम्ही दह्याचा सुद्धा या पेस्टमध्ये वापर करू शकता. तुम्हाला जर तुमचे केस खूप ड्राय वाटत असेल तर तुम्ही दही वापरू शकता, नाहीतर जसं मी केलं तसं सुद्धा तुम्ही करू शकता. खूप सोपा आणि सरळ उपाय आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि खूप सोपा आणि छान उपाय होता, नक्की करून बघा. आणि असेच नवनवीन उपाय पाहण्यासाठी माझ्या Karunas Vlogs या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती मी माझे हेअर केअर रुटीन आणि स्किन केअर रुटीन तसेच डेली ब्लॉग शेअर करत असते.